विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 18 जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सकाळी 6 वाजता येणारा चालू घडामोडींचा व्हिडिओ आवर्जून बघायचा आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी नेपाळचे पुढील पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, KP Sharma Oli यांची विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नेपाळचे पुढील पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि नेपाळची जी कॅपिटल आहे ती आहे काठमांडू. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, क्वेश्चन क्रमांक 2, कोणत्या संघाने विक्रमी 16वे कोपा अमेरिका विजेतेपद जिंकले? तर सोपं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, अर्जेंटिनाने जिंकलंय. तर लक्षात घ्या, मियामी येथील हार्ड रॉक स्टेडियमवर झालेल्या कोपा अमेरिका 2024च्या फायनलमध्ये कोलंबियाचा पराभव करून अर्जेंटिनाने विक्रमी 16वे विजेतेपद पटकावले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्सचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर लक्षात घ्या, जे रिटायर झालेले क्रिकेटपटू आहेत ना त्यांमध्ये ही कॉम्पिटिशन घेण्यात आली होती आणि ही जी कॉम्पिटिशन आहे ती भारत चॅम्पियन्स यांनी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जिंकली आहे. एजबेस्टन येथे झालेल्या रोमहर्षक अंतिम सामन्यामध्ये भारत चॅम्पियन्सने पाकिस्तान चॅम्पियन्सचा 5 गडी राखून पराभव करून वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्स 2024चे विजेतेपद पटकावले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, बिहारचा पहिली ट्रान्सजेंडर पोलीस उपनिरीक्षक कोण बनले आहे? तर हे बनले आहेत मानवी मधु कश्यप. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 5, संरक्षणाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने आपली पहिली पक्षी गॅलरी उघडली? तर राईट आन्सर आहे उत्तराखंड. कॅपिटल आहे डेहराडून. हिमाचल प्रदेशचे आहे शिमला, आसामची गुवाहाटी आणि सिक्कीमचे कॅपिटल आपल्याला येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. अधिकची माहिती बघूयात. उत्तराखंडच्या पहिल्या पक्षी दालनाचे उद्घाटन राज्याच्या वन विभागाने 15 जुलै 2024 रोजी डेहराडूनच्या जॉली ग्रांट येथील निसर्ग शिक्षण केंद्रात केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, पेटीएम पेमेंट्स बँकेचे नवीन चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे अरुण कुमार बन्सल यांची विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. आणि याची जी स्थापना आहे ती विजय शेखर शर्मा यांनी केली. रघुराम राजन हे काय होते तर RBIचे पूर्व गव्हर्नर होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, लाल समुद्रातील बचाव मोहिमेतील शौर्याबद्दल कॅप्टन अभिलाष रावत आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना कोणत्या संस्थेने पुरस्कार दिला? तर हा पुरस्कार दिला आहे आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेने. तर लक्षात घ्या, कॅप्टन अभिलाष रावत आणि तेल टँकर मार्लिन लुआंडा यांच्या क्रू यांना तांबड्या समुद्रात बचाव मोहिमेदरम्यान दाखवलेल्या धाडसासाठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना 2024चा समुद्रातील अपवादात्मक शौर्य पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, भारत संचार निगम लिमिटेड म्हणजेच BSNLने नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर ही नियुक्ती करण्यात आली आहे रॉबर्ट जेरार्ड रवी यांची. त्यानंतर नेक्स्ट, हमारा संविधान हमारा सन्मान हा दुसरा प्रादेशिक कार्यक्रम कोठे होणार आहे? तर हा कार्यक्रम होणार आहे प्रयागराज या ठिकाणी. तर लक्षात घ्या, हमारा संविधान हमारा सन्मान मोहिमेचा दुसरा प्रादेशिक कार्यक्रम 16 जुलै 2024 रोजी प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे होणार आहे. हा कार्यक्रम भारतीय राज्यघटना स्वीकारल्याच्या 75व्या वर्धापन दिनाचे स्मरण करतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करून द्या. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची महिला ध्वजवाहक कोण असेल? तर ही असणार आहे PV Sindhu आणि PV Sindhu या बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत. तसेच लक्षात घ्या, आपल्याला चालू घडामोडींच्या PDF file पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 99 रुपये. जानेवारी ते जून 2024पर्यंतचे आपल्याकडे 2000 प्रश्न आहेत. लक्षात घ्या, जानेवारी ते जूनपर्यंतचे 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त 49. यासोबत या इतरच्या ज्या PDF file आहेत त्या देखील तुम्हाला दिल्या जाईल. याकरता आपण QR code scan करू शकता किंवा 9356256034 यावर पेमेंट करून आपण याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करू शकता. PDF material Google Drive access देण्यात येईल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करायला फायदा होईल. तसेच प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिलेली आहे. तर ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअप करा. आजचे व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs marathi Telegram चॅनलची लिंक दिली आहे, त्याला देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून आपण चालू घडामोडींचा सराव करू शकतो. Thank you.